तर निवडणूक आयोग आणि न्यायालयावरती न बोललेलंच बरं असं म्हणत Uddhav Thackeray यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेवरती आणि ज्या पद्धतीनं निकाल पुढे ढकलण्यात आलेले आहेत त्यावर भाष्य केलंय.
आयोगाचा निवडणूक आयोगाचा जो घोळ समोर
मतमोजणी पुढे गेली.
बघा, निवडणूक आयोग आणि न्यायालय ह्याच्याबद्दल न बोललेलं बरं.
आलेला आहे.
सर, बुलढाण्यामध्ये काही बोगस मतदार सापडले सर.
ईव्हीएम सुरक्षित राहतील का प्रश्न उपस्थित.
सर, बुलढाण्यामध्ये बोगस मतदार सापडले.
सगळीकडे नाही नाही बघा, ऐका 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 एक मिनिट. आता हा प्रवेशाचा कार्यक्रम झालाय, याच्यावरती आज आदित्य मला वाटतं प्रेस घेतो आहे, आजच घेतोय बहुतेक, आणि नाही तर मी या विषयासाठी पुन्हा भेटेन, पण आता याच्यात मिक्स करू नका.
तर निवडणूक आयोग आणि कोर्टावर न बोललेलंच बरं अशी प्रतिक्रिया यावेळेला स्वतः Uddhav Thackeray यांनी दिलेली आहे. नुकताच पक्षप्रवेशाचा कार्यक्रम त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी पार पडलेला आहे आणि यावेळेला त्यांना कोर्टाच्या निर्णयावरती प्रश्न विचारला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एकीकडे निवडणुकांचे निकाल हे पुढे ढकलण्यात आलेले आहेत, कारण अर्थातच 24 ठिकाणच्या निवडणुका बाकी होत्या, त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. यासह इतर अनेक मुद्दे घेऊनच 10 याचिका ह्या नागपूर खंडपीठात तर औरंगाबाद खंडपीठातही अनेक याचिका दाखल झालेल्या आहेत आणि त्यावरती आलेला नागपूर खंडपीठाचा निकाल पाहता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि ताशेरे हे निवडणूक आयोगावर ओढलेले आहेत, कारण निवडणूक आयोगाच्या अभूतपूर्व गोंधळलेल्या कारभाराचा हा फटका असल्याचं अनेक जण म्हणतात. मात्र यावर Uddhav Thackeray यांनी अतिशय बोलकी प्रतिक्रिया दिली आहे, न बोललेलंच बरं.